Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी संतोष अंकुश गुराम, hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो केळूस गावी आलो आहे आणि केळूस गावी आल्यानंतर भगवती आईचं मंदिर आहे. अगदी नवसाला पावणारी आणि प्राचीन असं मंदिर आहे. या साईडला आलं तर नक्की या. सुधा काकाने चांगली माहिती दिलेली आहे. ज्यांचे नवस पूर्ण होत नाहीत किंवा ज्यांना नवस करायचे आहेत किंवा आर्थिक परिस्थिती खराब आहे, मूलबाळ होत नाही, आजारपण आहे, तर त्यांनी इथे नक्की यावं. आणि ज्यांना येणं शक्य नसेल त्यांना सुधा काकांचा नंबर देतो आहे, त्या फोनवर फोन करा, त्या नंबरवर फोन करा, व्यवस्थित संपर्क करून व्यवस्थित चौकशी करा आणि त्यानंतर या. किंवा तिकडनंही नवस तुम्ही बोलू शकता, मग तर फेडता आले पाहिजे आणि फेडायला तुम्हाला इथे यावं लागेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्सद्वारे कळवून द्या आणि चॅनलवर नवीन असेल तर आपल्या hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, हे असं भगवती आईचं अतिशय भगवती आईचं अतिशय प्राचीन असं मंदिर आहे. संपूर्ण डिटेल मी देतो आहे आणि दर्शन घ्या भगवती आईचं. नमस्कार मित्रांनो, hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासमोर ह्या भगवती आईचे जे मानकरी आहेत, आज केळूस गावी आहे. आपल्यासमोर जे बसलेले मानकरी आहेत लक्ष्मण तुकाराम परब आहेत. आवडीने किंवा लाडाने त्यांना सुधा परब म्हटलं जातं आणि ह्या गावाचे मानकरी असल्यामुळे आज ह्या केळूस गावी येऊन ह्या भगवती आईचा महिमा किंवा जो इतिहास आहे, काय काय ॲक्टिव्हिटीज होतात ते आपण सुधा काकांकडनं जाणून घेऊया. नमस्कार काका, काय सांगाल काका या भगवती आईचा इतिहास?
भगवती आईचं इतिहास म्हणजे आमच्याकडे जत्रा एक होते. गोंधळ तीन वर्षांनी एकदा होतो आणि सत्यनारायणाची पूजा ही रेग्युलर होते.
ओके. आणि त्या जत्रेला वगैरे कितीशी माणसं अशी येतात
तरी नाही म्हटलं तरी बरेच लोक येतात.
जत्रेला?
हां.
आणि किती दिवस जत्रा असते?
जत्रा आमची एक दिवस जत्रा, सप्तमीला जत्रा होते, अष्टमीला गाडगं आणि नंतर बाकीचे लोक निघून जातात.
ओके. Okay okay. आणि इथे नवस वगैरे की कौल कसं काय काय कशा पद्धतीने इथे कामं होतात?
नवस बोलले जातात
भगवती आईला आणि ते पूर्ण होतात.
हो.
आणि आज साधारणतः ह्या भगवती आईच्या मंदिराला किंवा या स्थळा स्थळाला किती वर्ष झाली असतील
चार चार पाचशे वर्ष झाले.
ह्या मंदिराला? आणि किती भक्तगण असे नवस इथे बोलतात
बरेच लोक येतात,
नवस बोलायला? आणि नवस जे बोलतात ते कशा प्रकारे नवस बोलतात?
भांडी वगैरे काहीतरी देतात नवस बोललेला आणि काहीतरी पैशाच्या रूपाने देतात.
म्हणजे देणगी स्वरूपात भक्तगण हे करतात. आणि कशा प्रकारचे नवस केले जातात?
कोणाची तब्येत बरी नसते त्याचा नवस, कोणाचं आर्थिक काहीतरी कुटुंबात वादविवाद किंवा काय असेल ते, मुलाबाळांचं असं
म्हणजे ज्यांना मूलबाळ नाही त्यांना, असे किती लोक आहेत की जे आतापर्यंत भगवती आईला नवस बोलले, ज्यांना मूलबाळ नाही आहे किंवा ज्यांची आर्थिक परिस्थिती खराब आहे किंवा आजारपण आहे, त्यांना गुण आला, असे किती लोक तुमच्या नजरेत आहेत?
बऱ्याच लोकांचे झाले.
आणि ते कशा प्रकारे फेडतात इथे येऊन?
ओटी भरतात किंवा साडी साडी चोळी देतात,
अच्छा, जे काय बोललं असेल नवसामध्ये तसे ते येऊन
ते पेढे वगैरे किंवा काय अन्य.
Okay okay. आणि हे भगवती आईचं जो वारुळा ह्याची काय सिस्टम, म्हणजे वाढता की तेवढा हा तेवढाच वाढता?
नाही वाढला आता.
म्हणजे ते किती दिवसांनी वाढते असं?
असं नाही, आता प पूर्वी ना अर्ध होते एवढं एवढं, आता ते वाढत चाललं आहे
अर्धा होता, म्हणजे दरवर्षी थोडं थोडं वाढत असेल.
थोडं थोडं. म्हणजे हो.
ओके. आणि तिचा दृष्टांत असं काही तुमच्या घराण्यात कोणाला झाला आहे भगवती आईचा? दाखवता रूप. आणि कधी दाखवलं असं वगैरे तुमच्यापैकी कोणाला?
माझ्या मुलाला दोन वेळा दाखवलं धाकट्याला.
अच्छा.
एकदा भर जत्रेमध्ये तो इथून बाहेरून बाहेर गेला.
अच्छा अच्छा. बघा मित्रांनो, कसं आहे, जे काकांच्या पाठच्या साईडला दिसतंय ते वारूळ आहे भगवती आईचं. आणि साप म्हणजे वारूळ म्हटल्यानंतर साप तर आलाच आणि तो दर्शन देतो, म्हणजे आईचंच असलेलं ते रूप आहे आणि ते दर्शन दिलेलं आहे. आणि ह्या साईडला आलात तर नक्की या. आणि ज्यांना नवस बोलायचे असतील किंवा तुम्हाला जर तुम्ही लांब राहता, जवळ असाल तर या नक्की इथे. लांब राहत असाल तर काकांचा मोबाईल नंबर देतो आहे, त्या फोनवर कॉल करा आणि वेळ बघून कॉल करा, कारण वयोवृद्ध माणसं आहेत, त्रास होईल असं काय करू नका. आणि कारण बरेच लोकांचे कंप्लेंट आल्या आहेत मला की मनाला वाटेल तेव्हा लोक फोन करतात, दुपारी दोन वाजता, रात्री अकरा वाजता, बारा वाजता असं करू नका. एक टाईम ठेवा, सकाळी दहा ते बाराच्या आतमध्ये कॉल करा आणि काकांकडनं जाणून घ्या भगवती आईचा इतिहास. किंवा तुम्हाला जर नवस बोलायचे असतील, आईकडे जर नवस बोलायचे असतील तर त्यांना कॉल करा, तुमचे नवस शंभर टक्के पूर्ण होतील. आणि ह्या साईडला आलं तर आईच्या भेटीला नक्की या. आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद काका.
धन्यवाद.
अ, समोर जो मित्रांनो रस्ता दिसतो आहे तो अ, कुडाळ मार्गे जेव्हा आपण येतो केळूससाठी, तो तसा सरळ आल्यानंतर एक असा मातीचा रस्ता आहे. म्हणजे हा सरळ गेल्यानंतर एक अ, छोटंसं शाळा आहे, अ, ग्रामपंचायत तलाठीचं सुद्धा काहीतरी ऑफिस आहे. अ, हे लोकेशन लक्षात ठेवा. आणि हा लेफ्ट मारल्यानंतर अ, पहिलाच लेफ्ट म्हणजे इकडनं ते देऊळ दिसतंसुद्धा आहे भगवती आईचं. तर आला तर कन्फ्युजन होऊ नये म्हणून दाखवतो आहे, जे आहे ते समोर ते भगवती आईचं मंदिर आहे. म्हणजे आलात तर सरळ सरळ तुम्ही अ, भगवती आईकडे पहिलं येणार आणि हा रोडनी जर सरळ गेलात तर म्हातारबाबा चाळ्याला तुम्ही जाणार.